और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमधली सर्वात जुनी शाळा अशी ओळख असलेल्या उल्हास विद्यालय शाळेमध्ये माझी शाळा माझी दिवाळी हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी साजरा करण्यात आलाय. विशेष म्हणजे या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कल्याण पूर्वच्या आमदार सुलभाताई गायकवाड यांनी उपस्थिती लावत संस्थेचे तथा विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. उल्हासनगर कॅम्प 4 मधील मराठा सेक्शनमध्ये उल्हास विद्यालय ही प्रसिद्ध शाळा आहे. सिंध महाराष्ट्रीयन या मराठी शाळेत जवळपास 2000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तसेच संस्कृती संगोपनाच्या उद्देशाने शाळेमार्फत माझी शाळा माझी दिवाळी हा उपक्रम साजरा करण्यात येतो. यावर्षी शाळेतील विद्यार्थ्यांनी परीक्षा संपल्यावर 50 पेक्षा अधिक कंदील बनवून शाळा सजवली. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी रांगोळ्या काढल्या, 6 शिवकालीन किल्ल्यांच्या प्रतिकृती आणि पणत्या घडवल्या होत्या. त्याचं प्रदर्शन शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये भरवलं होतं. त्याचं उद्घाटन कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा गणपतशेठ गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी संस्थेचे अध्यक्ष राजेश गावडे यांनी शाळेची इमारत हरित इमारत बनावी यासाठी शाळेच्या टेरेसवर सोलर यंत्रणा लावण्यात येणार असल्याचं जाहीर केलंय. मात्र त्यासाठी शेड उभारायचं असल्यानं निधीची कमतरता असल्याचं सांगितलंय.
आमदार सुलभाताई गणपतशेठ गायकवाड मॅडम यांचं मी खरंच इथे आभार व्यक्त करतो, कारण शॉर्ट पिरियडमध्ये त्यांनी आम्हाला तुमचा अमूल्य वेळ दिला, त्याच्याबद्दल मी सिंध महाराष्ट्र समाजाच्या वतीने पहिले आपले आभार व्यक्त करतो. मॅडम जेव्हा गणपतशेठ आमचे होते, आमदार होते, आपल्याच विभागाचे होते, त्यावेळी त्यांनी आमच्या या समाजाला आणि आमच्या ह्या शिक्षणाला वेळोवेळी मदत केलेली आहे. आज आमची शाळा आहे, गेली 75 वर्षापासून इथे एक मराठी शाळा म्हणून अस्तित्व आहे. ठाणे जिल्ह्यातली अशी एकमेव आमची शाळा आहे की जिथे 2000 पेक्षा जास्त विद्यार्थी आमच्या तिथे शिकत आहेत आणि ही खरंच आमच्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी आणि आपल्या मराठी माणसासाठी ही अभिमानास्पद बाब आहे की एकमेव अशी उल्हासनगरची शाळा की 2000 विद्यार्थी घेऊन इथे मुलांना मराठी, सेमी मराठी आणि असेच आपल्या शाळेमधील अनेक विद्यार्थी आज IPS officer आहेत, आज CA आहेत, आज मंगळ ग्रहावरती जे प्रमुख उमेश कडणे आहेत ते सुद्धा आमच्या ह्या शाळेमधले आहेत. असे असंख्य विद्यार्थी ह्या शाळेने घडवले. परंतु मी आत्ताच मॅडमना विनंती केली आहे या सगळ्या गोष्टींसाठी. मॅडमकडे वेळ कमी आहे म्हणून मॅडम मी तुमचं स्वागत अगोदरच मी माझं भाषण संपवतोय की खरंच शाळेला आता आपल्या मराठी माणसांची, माझे विद्यार्थ्यांची खूप गरज आहे.
आम्हाला सोलार पॅनल पास झाला आहे. सध्या आमचं शेडचं कामासाठी आमच्यामुळे ते रखडलेलं आहे. तर मी खरंच तुम्हाला विनंती करतो, जर कुठल्याही माध्यमातून तुमच्या आमच्या कोणाच्याही माध्यमातून जर आम्हाला ही मोठीशी अशी जर मदत भेटली तर नक्कीच आम्ही आमची संस्था, आमचे विद्यार्थी नेहमीच तुमचे ऋणी राहील. मॅडमबद्दल सांगायचं तर आणि गणपत सेठ गायकवाडबद्दल सांगायचं तर मॅडम मला रात्र कमी पडेल, असे खूप काही कामं ते इथे करतात आहेत. आणि यापुढेही मॅडमचे जे काम आहेत आम्ही बघतोय, प्रत्येकाशी दांडगा संपर्क. गेल्या वेळी त्यांना पण निमंत्रण दिलेलं, त्यांनी वेळ नव्हता, प्रचाराचं होतं, तरी सुद्धा रात्री 9:30 वाजता त्यांनी इथे उपस्थित दाखवली. मॅडम त्याबद्दल मी तुमचे इथे आभार व्यक्त करतो आणि आजही तुम्ही छोट्याशा असा वेळ काढून सुद्धा आम्हाला दिला, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. मी संस्थेचे पदाधिकारी श्री राजेश मेकर सर तसंच विवेक दवे यांना विनंती करतो की त्यांचे तिथे ते जे गायकवाड मॅडम यांचे शाल श्रीफळ देऊन इथे सत्कार करायचा आहे.
सुलभाताई गायकवाड यांनी शाळेची इमारत हरित इमारत व्हावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. तसेच विद्यार्थी आणि शिक्षक वर्गाचं तोंड भरून कौतुक केलं.
समोर बसलेले सर्व विद्यार्थी आणि माझे बालकलाकार आणि सर्व टीचर वर्ग तसेच शिक्षक आणि पालक वर्ग, आणि आज इथे जे आपल्या छोट्या छोट्या मुलांनी परीक्षा असतानाही 2 दिवसात जे आपले पणत्यांचं, रांगोळ्यांचं आणि एवढं शुभ म्हणजे एवढं चांगलं हे केलंय की खरंच मुलांचं कौतुक करू तेवढं कमीच आहेत. आणि जे आपले परंपरा आहे, जी संस्कृती आहे, जे जपण्याचे आपले किल्ले जे महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यात जे 12 किल्ल्यांचं आपण आता मागे जे आपल्या याच्यात झालं त्याच्यातले 6 किल्ले जे बनवलेत ते पण प्रतिम, अतिप्रतिम, म्हणजे खरंच त्यांचं खूपच म्हणजे एक एक गोष्ट अशी जी कल्याणवरती जी कुठे असेल ती अशी त्यांच्याकडून चुकूनही राहिली नाही, असे किल्ले त्यांनी बनवलेले आहेत. खरंच खूप खूप छान सगळ्या विद्यार्थ्यांचे मी स्वागत करतो. आणि जे आज माझी शाळा माझी दिवाळी हा कार्यक्रम जो शाळेने केला त्याबद्दल सर्व टीचर लोकांचे आणि सरांचे मी आभार मानते. आणि खरंच म्हणजे जी तुमच्या शाळेत जी वर्ग आणि विद्यार्थ्यांची संख्या बघून खरंच म्हणजे कौतुक वाटतं की मी एवढ्या शाळा फिरतो पण एवढी कुठेच नाही. आणि आता सरकारनेही ज्या आपल्या मराठी शाळा आहेत त्यांना खूप म्हणजे प्राधान्य देण्यासाठी खूप त्यांचे प्रयत्न चालू आहेत की तुम्ही जास्तीत जास्त ही जे आपल्या शाळा आहेत मराठी त्यांना विद्यार्थी जसे म्हणजे किती जास्त वर्ग असे भरतील असे त्यांचे प्रयत्न चालू आहेत. तर नक्की म्हणजे इथे बघून मला खूप आनंद वाटतो. आणि असेच आपली संस्कृती जपा, असेच आपले तुम्ही खूप मोठे व्हा. जसे यांच्या हाताखाली जे विद्यार्थी झाले ते सर आता इथे अध्यक्ष म्हणून आहेत, तसेच तुम्ही मोठे होऊन का आमच्यासारखे इथे उभे राहाल, आमच्यासारखे कामं कुठेतरी कोणी आता सर बोले डॉक्टर होतं, कोणी टीचर हो, हे आपले शिक्षक होतात, तर कोणी CA बनतो, कोणी वकील बनतो. तसे तुम्ही खूप मोठे व्हा, तुम्हाला आशीर्वाद देते. आणि सर एक सांगतो, म्हणजे तुमच्या जो शेटचं का याचं काम आहे ते नक्की मी प्रयत्न करीन हां बनवून द्यायचं, एवढं मी तुम्हाला सांगते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. प्रथमतः सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज सिंध महाराष्ट्र समाज तर्फे संचालित उल्हास विद्यालय बालवाडी प्राथमिक व माध्यमिक विभागातर्फे माझी शाळा माझी दिवाळी हा कार्यक्रम आपण इथे आयोजित केला आहे. समाजाचे 75 ते 76 वर्ष आहे, परंतु माझी शाळा माझी दिवाळी हा आपण दुसरा वर्ष आपला आहे जिथे आपण हे कार्यक्रम राबवतो आहे. सर्व बालवाडीपासून ते दहावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित येऊन आपली शाळा, आपली संस्कृती व आपलं हे संस्कृती जतन कसं करायचं असतं त्यासाठी आपण हा उपक्रम इथे राबवलेला आहे. नमस्कार.
कार्यक्रमाच्या उद्घाटनाला स्थानिक.
ह्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी रांगोळी दालन, दीपदालन, आकाशकंदील व तसेच युनेस्कोने जसे 12 जे किल्ले निवडले होते त्याच्यामधले आम्ही 6 किल्ले इथे मुलांनी बनवले आहेत. खरं तर 17 तारखेला परीक्षा संपली व 2 दिवसाच्या अल्पावधीत ह्या लहान मुलांनी इथे प्रामाणिकपणे मेहनत घेऊन एवढी मोठी रांगोळी, किल्ले असे उभारले आहेत इथे. ह्या कार्यक्रमाला कल्याण पूर्व विधानसभेच्या आमच्या आमदार सुलभाताई गणपतशेठ गायकवाड येथे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. तसेच आज स्टॉप. तसेच सिंध महाराष्ट्रीय समाजाचे सर्व मान्यवर सदस्य, आमच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य, आमच्या सर्व विभागाच्या शिक्षिका, तसेच सर्व शिपाई वर्ग व आमच्या सर्व विभागाचे विद्यार्थी आज या कार्यक्रमास येथे उपस्थित आहेत. माननीय महोदया आमदार गायकवाड मॅडम ह्या इथं कार्यक्रमाला अल्पावधीत उपस्थित राहिल्या. आम्ही त्यांच्याकडे एक मागणी केली आहे, आम्हाला सोलार पॅनल पास झाला आहे, पण आम्हाला शेडसाठी काही देणगी आम्हाला उपलब्ध व्हावी असं आम्ही त्यांना विनंती केली आहे. तर त्यांनीसुद्धा आम्हाला एक वचन दिलेलं आहे की मी लवकरात लवकर हे पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. स्टॉप. तसेच आपल्या ह्या कार्यक्रमासाठी, आपल्या ह्या उपक्रमासाठी माझी शाळा माझी जबाबदारीमध्ये सर्वात जास्त जर मुलाचा वाटा असेल तर तो माजी विद्यार्थ्यांचा. आज या माजी विद्यार्थ्यांमुळे आमचे 10 वर्ग हे सुसज्ज झालेले आहेत. या सर्व माजी विद्यार्थ्यांचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच अन्य माजी विद्यार्थ्यांच्या बॅचनेही पुढाकार घ्यावा व जे वर्ग बाकी आहेत ते सुद्धा लवकरात लवकर सुशोभित करायचे असे मी सर्वांना विनंती करतो व माझ्या वतीने व संस्थेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.